की क्रूरपणानं हत्या घडून आणल्या म्हणून बक्षीस द्यायची असेल. ती आपलेच लोक कुणीतरी त्या हत्याकांडात असतात म्हणून माणूस जात नसतो. आणि यांना किती दिवस ते गुंड सांभाळायचे? तुम्हाला मगाशी सांगितलं की ती त्यांचा राजकीय प्रश्न आहे. द्यायचं नाही द्यायचं, कोणाला मंत्रिपद द्यायचं, काय करायचं, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला त्याच्यात पडायची काय गरज पण नाही. त्यांचा तो वैयक्तिक निर्णय ते पक्षाचा आहे, त्यांच्या सरकारमधल्या तिन्ही पक्षाचा आहे आणि ते सत्ताधाऱ्यांचा आहे, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. परंतु एक प्रथमदर्शनी त्याच्यातून असं दिसतंय की अजितदादांना आणि फडणवीस साहेबांना बक्षिसी द्यायची असेल त्यांना की महादेव भैया मुंडेचा जो खून झाला आणि त्यांचं जे ते रक्त च्या थारोळ्यात पडलेले महादेव भैया, ते झालेले वार आणि ते कार्यकर्ते सगळे याचे आहेत म्हणून एखाद्या वेळेस एकही आरोपी आणखी अटक झाला नाही म्हणजे तो किती चतुर्बुद्धीनं खून करायला लावतो. संतोष भाई देशमुखांचा किती चतुर पद्धतीनं खून केला, तो कसा यशस्वी त्याच्यातून बाहेर पडतो. त्यांना गर्व वाटत असेल एखाद्या वेळेस खून पचवतो, ते बापू आंधळेचा खून पचवला, असे शेकडो खून आहेत अशी माहिती मला आता मिळायला लागली की शेकडो खून आहेत त्यांनी ह्या 10-5 वर्षात केलेले. त्यामुळे एखाद्या दिवस अजितदादाला आणि त्या फडणवीस साहेबांना वाटलं असेल की चांगला आहे, कळून देत नाही, मस्त खुनं करतो, अशी माणसं पाहिजेत आपल्यात, कारण गुंडाच्या जीवावर सत्ता आली पाहिजे, गोरगरीब जनतेला न्याय नाही मिळाला पाहिजे. ते महादेव मुंडेच्या पत्नी त्या ताई रात्रंदिवस वन वन लेकरं घेऊन इकडे तिकडे फिरतायत की माझा नवरा मारलाय कोणी. आता त्यांनी नाव घेतले सरळ सरळ, हे हे आरोपी आहेत, नाव घेतलेले असताना सुद्धा आरोपी अटक होत नाहीत. मग आता याला काय म्हणावं? या महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहे का नाही, गृहमंत्री आहे का नाही या राज्याला, उपमुख्यमंत्री पालकमंत्री आहे का नाही या राज्याला, असा संदेश आता जायला लागलाय. त्याच्यात वरून भर म्हणून त्यांना वाटत असेल की द्या बक्षीस याला, चांगले खुनं करतोय हो, न्याय मिळून देत नाही सख्या भावजाईला पण दिला पाहिजे, संतोष भाईलाही न्याय मिळू देत नाही. आतापर्यंत माया दाखवायची असती तर आतापर्यंत त्या कुटुंबाकडे गेले असते आणि सांगितलं पण असतं. कुणाचं मंत्रिपदाला त्यांना विरोध करायचे काहीच कारण नाही, पण त्यांनी त्या मुंडे कुटुंबाकडे जायला पाहिजे होतं की तुमचा जो माणसाचा खून झालाय तो माझाच भाऊ होता, मी सगळे आरोपी आजच्या आज अटक करायला लावतोय, मग ते माझ्या घरातले जरी असले तरी मी अटकच करायला लावीन. जर तुम्ही आता त्याला 2 वर्ष होते तिकडे फिरकले सुद्धा नाही, त्या ताईच्या डोळ्याचे अश्रू सुद्धा पुसले नाहीत, इतका खून पचवलाय, जात नाही मनुष्याचा अर्थ काय होतो माहितीये का तुम्हाला? ज्या अर्थी माणूस जात नाही त्या अर्थी आपलेच लोक कुणीतरी त्या हत्याकांडात असतात म्हणून माणूस जात नसतो. आणि यांना किती दिवस ते गुंड सांभाळायचे, पण भाऊजाई सांभाळायचे नाही किंवा आपले भाऊ सांभाळायचे नाही किंवा राज्य जिल्ह्यातली जनता सांभाळायची नाही, हे क्रूरपणानं हत्या घडून आणल्या म्हणून बक्षीस द्यायची असेल.